नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की काव्याने जे आहे ते रम्याचे आणि वसुंधराचे प्रत्येक डाव त्यांच्यावरच उलटून लावत कायमच त्या दोघींवर मात करत असते आणि त्याचमुळे काव्य आता रम्याच्या आणि वसुंधराच्या डोळ्यात खुपत असते. इकडे मालिनी काव्याकडे येते आणि काव्याला म्हणते की काव्या, उद्या सकाळी लवकर छान आवरून तयार हो. तेव्हा काव्या म्हणते की का हो काकू, काय आहे उद्या? तेव्हा मालिनी आई काव्याला म्हणते की उद्या हरतालिका पूजा आहे. तेव्हा काव्याला पटकन आठवते की अरे हो, उद्या हरतालिका आहे आणि हरतालिकेचा उपवास पकडायचा असणार आहे आणि मालिनी काकूंनी उद्याचे हरतालिकेचे व्रत करेल असे काव्या म्हणते. काव्याचे हे बोलणे ऐकताच मालिनीला खूप छान आनंद होतो. काव्या आता तिच्या संसारात रमते आणि घरातील मोठ्या सुनाचं कर्तव्यही ती पार पाडण्याचा प्रयत्न करते. हा विचार करूनच मालिनी खुश होते. तर आता मालिनीचं आणि काव्याचं बोलणं रम्या ऐकत असते. काव्या पार्थसाठी हरतालिकेचे व्रत करणार हे समजताच रम्या आता पार्थ विसरून जाते. तिला आता काव्याचा खूप राग येतो. रम्या आता विचार करत असते की आतापर्यंत पार्थ माझा व्हावा म्हणून मी दरवर्षी हे हरतालिकेचे व्रत करत आले, पण आता काव्याने मध्येच येऊन आता माझ्या पार्थसाठी हरतालिकेचे व्रत करणार आहे. हे मला अजिबात आवडलेलं नाही आणि मला अजिबात चालणार नाही. काव्या, तुझ्या उद्याच्या हरतालिकेचे व्रत मी पूर्ण होऊ देणार नाही, कारण पार्थ फक्त माझा आहे आणि माझा राहील, त्याला तुझा कधीच होऊ देणार नाही. असं म्हणत आता रम्या काव्याचे हरतालिकेचे व्रत कसे मोडता येईल याचा विचार करते. तर आता दुसऱ्या दिवशी काव्या सकाळी लवकर आवरून तयार असते. हरतालिकेची पूजा मांडण्यासाठी खाली येते तेव्हा पार्थ तिच्यासोबत तयार होऊन खाली येतो आणि म्हणतो तुमच्यासोबत मी ही पूजा करणार आहे. आणि काव्या आणि पार्थ दोघेही हरतालिकेची पूजा करतात. तेव्हा तर का रम्याला अजिबात बघवत नाही आणि आता ती खूप बिथरते आणि ती आता काव्याचा खूप रागराग करत असते. ती काही करून काव्याचं हे व्रत मोडण्याचा प्रयत्न करते, पण काव्याचं व्रत मोडू शकत नाही. त्यामुळे आता तिला स्वतःचा राग येतो आणि त्याचा रागाच्या भरात ती आता हातात चाकू घेऊन काव्याला मारण्यासाठी जात असते. तेव्हा वसुंधरा हातातला चाकू बघून घाबरते आणि म्हणते की तू हा चाकू घेऊन कुठे चाललीस? तेव्हा रम्या रागात म्हणते की मी काव्याला कायमचं संपवून टाकायला चालले आहे. तिने माझा पार्थ माझ्याकडून हिसकावून घेतलाय आणि त्याचमुळे पार्थ माझा होऊ शकला नाही. माझा पार्थ आज तिच्यासोबत पूजा करतोय हे मी कधीच बघू शकणार नाही. तेव्हा वसुंधरा तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण आता ती काय थांबत नसते. तर मित्रांनो, आता वसुंधरा थांबवू शकेल का रम्याला हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.